मित्रांनो, आपली म्हणजे आधुनिक हिंदूंची अवस्था मोठी बिकट आणि केविलवाणी झालेली आहे. सनातन धर्माच्या नाना प्रकारच्या मतांच्या चक्रव्यूहात खरा रस्ता कोणता हे न समजल्यामुळे आपण प्रचंड गोंधळून गेलेलो आहोत. आणि जो धर्म जो त्याच्या लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या अनुयायांच्या उपयोगी पडण्यासाठी नाना रूपे धारण करतो, अशा धर्माचा मर्म आपल्या चुकीच्या दृष्टिकोनामुळे आणि चुकीच्या समजुतींमुळे आपल्याला कळेनासा झाला. आणि अशा परिस्थितीत भोग आणि भौतिकतावाद याच्या पलीकडे काही माहीत नसलेल्या पाश्चात्य देशाकडून आध्यात्मिकतेचा मिणमिणता दिवा उसना घेऊन आपण आपल्या पूर्वजांचा धर्म समजून घेण्याचा निष्फळ प्रयत्न करत आहोत. त्यामुळे होतंय काय की एकतर आपण निरीश्वरवादी तरी होऊन बनून जातोय किंवा आपण एक असा जीवनक्रम आखतोय ज्याच्यामध्ये आपल्या हिंदू धर्माचा किंचित वास आहे आणि तो जो भोग विलासी जीवन जे आहे ते आपण अंगीकृत करून टाकलेलं आहे. आणि त्यामुळे काय होतंय की आंधळ्या मागे जाणाऱ्या आंधळा जसे इतस्तता पसरलेले आहेत, हे जे कठोपनिषदाचं वाक्य आहे ते आपण दिवसेंदिवस खरं करत चाललेलो आहोत आणि हीच आपली मोठी शोकांतिका आहे. नमस्कार मित्रांनो, जय श्री swamisamarth. मित्रांनो, आपण आहे ना खूप भ्रमित झालेलो आहोत. आपल्याला आहे ना आपला खरा रस्ता काय आहे हेच माहीत नाही. तसं पाहिलं तर मुक्तीचा मार्ग स्वीकारणे ह्या खेरीज आपल्याकडे दुसरा काही पर्यायच नाहीये. पण आपल्याला हे समजतच नाही की नक्की करावं काय. कारण मी हे जे व्हिडिओ करतोय ना, हे व्हिडिओ करण्याच्या मध्ये मला काही सूचना माझ्या जवळच्या लोकांकडून आल्या की अरे बाबा, तू जर ह्या अशा एखाद्या आदर्श परिस्थितीवरून परिस्थितीने किंवा याच्यातून बोलला गेलास तर तुझ्या खऱ्या भावना कोणापर्यंत पोहोचणारच नाहीत आणि लोक तुला काय ऐकतील किंवा लोक तुला का बघतील. तर मी परत एकदा तुमचा हा समज दूर करतो की मला खूप काही फेमस व्यक्ती व्हायचा आहे किंवा खूप काही मोठा व्यक्ती व्हायचा आहे अशा फाजील महत्वाकांक्षा माझी या उपक्रमातून अजिबात नाहीये. तर खरा धर्म ज्याच्यापासून आपण भरकटत चाललोय त्या धर्माची खरी ओळख तुम्हाला सर्वांना व्हावी आणि त्या धर्माकडे बघण्याचा खरा दृष्टिकोन तयार व्हावा हा माझा मूळ उद्देश आहे.
मित्रांनो, अनेक लोकांनी आपल्यावरती राज्य केलं, अनेक धर्माच्या लोकांनी आपल्यावर आक्रमण केली, आपल्या धर्माचा ऱ्हास होत गेला, त्याच्यामुळे आपल्या धर्माची जी मतं होती ती काळानुरूप बदलत गेली. आणि आज आपण अशाच अवस्थेत, भ्रमित अवस्थेत जगत आहोत की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीचा कंटाळा येऊ लागला आहे किंवा कंटाळा निर्माण केला गेला आहे. आणि होतंय काय माहिती का, की त्यात तुम्ही युट्यूबवर तरी जरी बघत असाल तरी आपल्याला खूप जास्ती धार्मिकता हवी आहे किंवा मग खूप जास्ती भौतिकता हवी आहे. काय आहे, आपल्याला सगळं झटपट हवंय, पटकन पाहिजे सगळं आपल्याला. आपल्याला त्यासाठी काहीही कष्ट करून घ्यायचे नाहीयेत. म्हणजे काय, थोडी काही दुःख आली, काही मार्ग नाही सापडला की लगेच देवाच्या पायाशी जायचं आणि देवा बाबा मला आता वाचव. आणि मग काय करायचं, मग वेगवेगळ्या प्रकारच्या मग सगळ्या त्या उपासना करायच्या आणि मग वेगवेगळ्या सगळ्या सगळ्या प्रकारचे कर्मकांड करायची आणि मग त्याच्यातनं मग यज्ञ करायचे, मग वेगवेगळ्या पत्रिका दाखवायच्या आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि परत मग निराश होऊन जायचं की अरे याच्यातून काही मिळत नाहीये. आणि मग काय करायचं, काय होतं, माणसाची अवस्था अशी होते माहितीये का, की माणसाला आधी आपल्या मुळाशी काम केलं पाहिजे हेच मूळ गोष्ट समजत नाहीये. म्हणजे मी हे जे काही करतोय, मी हा दृष्टिकोन जो तयार करायचा प्रयत्न करतोय ह्याचा एक मार्ग आहे, साधनेचाही एक मार्ग आहे. तुम्हाला जर आध्यात्मिकता हवी असेल तर आध्यात्मिक होण्यासाठी आधी तुम्हाला स्वतःला तयार करावं लागेल. ही गोष्ट अजूनही लोकांना का समजत नाही मला समजत नाही. म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, खरी गोष्ट सांगतो की आता हा एक विषय आहे समजा की ज्याला आपण म्हणतो की माइंड पॉवर किंवा अजून ज्याला आपण म्हणू की जे त्याला एक सेल्फ मॅनिफेस्टेशन वगैरे, हे जे प्रकार आहेत हे प्रकार आपल्या आध्यात्मिकतेतूनच जन्माला आलेले आहेत. पण तुम्हाला सांगू का, त्या गोष्टींचाही आज बाजार झालेला मी बघतोय. लोक येऊन काहीही सांगत सुटलेत माहिती का, की मी हे बघतोय ना की आज तुम्ही हे करा, 5 मिनिटाची ही क्रिया करा आणि तुम्हाला लगेच लाखो रुपये मिळतील आणि तुम्ही धनवान व्हाल आणि हे असं प्रकारे केलं की तुम्हाला धनप्राप्ती होईल आणि तुम्हाला सुख मिळेल आणि तुम्हाला आनंद मिळेल. अरे हो, बरोबर आहे, पण त्या प्रक्रियेची, त्या गोष्टीची सुद्धा एक प्रक्रिया आहे आणि त्याच्या मागचेही शास्त्र आहे. जे शास्त्र असं नाहीये की ते लगेच केलं की ते तुम्हाला मिळेल. तुम्हाला आधी त्याच्यासाठी तुमच्या मनाची अवस्था तुम्हाला त्या पद्धतीने स्वतःला तयार करावं लागेल. तेव्हा जे तुम्ही केलेले जी मागणी आहे, जे तुम्ही मनामध्ये तुम्ही ज्याची धारणा कराल ते तुम्हाला मिळेल. हे मिळू शकतं, हे शक्य पण आहे. तुम्ही आकर्षणाचा सिद्धांत वापरू शकता, पण तो कधी, त्या आकर्षणाचा सिद्धांत वापरण्यासाठी तुमच्या मनाची अवस्था किंवा स्थिती तशी असायला हवी. आणि हाच आपला आध्यात्मिकतेचा गाभा आहे.
तुम्हाला खरं सांगतो की मनावरती काम करायला आपल्या सनातन धर्मांनी आणि वेदांनी जे शिकवलं ना ते बाकीच्या कुठेही तुम्हाला शोधून सापडणार नाही. आणि हेच त्या लोकांनी आपल्याकडून उचललंय आणि हेच ते आपल्याला आज वेगवेगळ्या पुस्तकांमधून आणि वेगवेगळ्या मोठमोठ्या काउन्सिलमधून आपल्याला सांगतायत. आणि हे सगळं आपलंच आहे जे आपल्यालाच माहित नाहीये. तर ही जी भ्रमित अवस्था आहे ना, ही भ्रमित अवस्था आधी काढायला लागेल. तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टी सांगण्याचं माझं प्रयोजन, मी तुम्हाला खरं सांगतो, मी जे तयार केलं आहे किंवा मला जे तुम्हाला सांगायचं आहे ना, याची व्यापकता खूप मोठी आहे, पण तुम्हाला त्याच्याकडे तेवढा गांभीर्याने बघावं लागेल, तुम्हाला त्याच्यावरती विचार करावा लागेल, तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट जाणून घ्याव्या लागतील, तेव्हा तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजणार. आणि ह्या गोष्टी समजणार आहेत म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला एवढ्या 100% कॉन्फिडेंटली अशासाठी सांगू शकतो की तुम्हाला पटणार नाही मित्रांनो की ज्या परिस्थितीतून मी स्वतःला बाहेर काढले त्या परिस्थितीतून ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा अतिशय सखोल अभ्यास मी केलेला आहे. आणि त्या सखोल अभ्यास करून मी एक दृष्टिकोन तयार केलाय, ज्या दृष्टिकोनातून मला आणि माझ्यासारख्या एक किमान बोटावर मोजण्या इतक्या लोकांच्या तरी आयुष्यात फरक पडलेला आहे. आणि मी ते जाणवलेलं आहे, म्हणजे स्वतः मी त्याचा अनुभव घेतलेला आहे, म्हणून मी तुमच्यापर्यंत हे सगळं पोहोचवतोय. तर मित्रांनो कृपा करा आणि जे काही भ्रम असतील तुमच्या मनामध्ये ते भ्रम आधी दूर करा. आपल्याला एका विशिष्ट पद्धतीने जायचे, कारण मी या प्रक्रियेला सुरुवात करतोय आता. मी पुढच्या येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये ही जी मालिका आहे ना, ही मालिका तयार करतोय. आपल्याला मनावरती काम करायचंय, आपल्याला आपल्या विचारांवरती काम करायचंय, आपल्याला आपल्या अध्यात्मावरती काम करायचंय आणि आपल्याला त्या सगळ्या गोष्टींवरती काम करायचंय ज्या गोष्टी आपण स्वतःच जर का व्यवस्थित अंगीकारल्या तर आपल्याला सगळं काही मिळवून देणार आहेत. विश्वास ठेवा, सगळं काही जे तुम्हाला हवं ते मिळणार आहे. ही गोष्ट आधी समजून घ्या. तर मला हे आज सांगण्याचा उद्देश माझा एवढाच आहे की ह्या भ्रमातून पहिले बाहेर यायला पाहिजे. आपल्याला गोष्टींना वेळ दिला पाहिजे, आपल्याला संयम ठेवला पाहिजे आणि आपल्याला एका विशिष्ट रस्त्याने चाललं पाहिजे. आणि त्या रस्त्यावरती जर तुम्हाला चालायचं असेल तर खरं म्हणजे खरं तुम्हाला सांगतो की हे जी मालिका आहे किंवा हे जे माझा Swami Siddhi चॅनल जे आहे हे तुमच्यासाठीच आहे. आणि हे तुमच्यासाठी मी खरोखर म्हणजे मला याच्यामधून फक्त एवढीच अपेक्षा आहे की काहीतरी वेगळं निर्माण व्हावं. मला काहीतरी द्यायचंय तुम्हाला, मला तुम्हाला काहीतरी द्यायचंय जे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आणि तेच करणं माझा उद्देश नाही. तर पुढे ज्या काही गोष्टी मी सांगेल त्या गोष्टींना तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आत्ताच तुम्हाला तयार व्हावं लागेल. आणि मी तुम्हाला ही गोष्ट आधी सांगतो की माझे जे आधीचे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी मी सांगितल्या आहेत, जा माझ्या चॅनलवरती माझ्या आधीचे व्हिडिओ बघा आणि समजून घ्या की मला करायचं काय, कारण ते बघितल्याशिवाय तुम्हाला यातला कुठल्याही गोष्ट समजणार नाही. त्यामुळे माझा एक एक व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल की आपण कुठल्या रस्त्यावरती चाललो आहोत, आपल्याला काय करायचंय हे तुम्हाला समजेल, मला काय तुमच्या समोर मांडायचंय हे तुम्हाला समजेल. त्यामुळे ह्याच्यातला जो मर्म आहे तो आधी समजून घ्या आणि मग तुम्हाला या सगळ्या गोष्टी इतक्या छान वाटतील आणि तुम्हाला सोप्या होत जातील, तुमच्या आयुष्यात खूप काही फरक पडेल.
तर मित्रांनो, कळकळीने विनंती आहे की माझं हे चॅनल जे आहे ना त्याला सबस्क्राईब करा. हे सबस्क्राईब करा, मी जे सांगतोय की मला या चॅनलची मार्केटिंग करायची म्हणून नाही सांगत आहे, कारण हा जो परिवार आहे हा जेवढा मोठा मोठा होत जाईल ना काय तेवढाच तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जेवढा तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल त्याचमुळे आपल्याला पुढे जे काही करायचं आहे ना ते करणं शक्य होणार आहे. कारण त्याच्यासाठी जे काही लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तो माझा परिवार वाढल्याशिवाय मला अरेंज करता येणार नाही. त्यामुळे कृपा करून हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या कमेंट तुम्हाला आवडतंय की नाही आवडतंय हे पण माझ्यापर्यंत येऊ द्यात, माझ्यापर्यंत पोहोचवा आणि कृपा करून माझ्याबरोबर जोडलेले राहा. हीच मी कळकळीची विनंती तुम्हाला करतोय. एवढंच बोलून मी आजच्या दिवशी थांबतो. जय श्री swamisamarth.